चिखली विधानसभा मतदारसंघात धाड जिल्हा परिषद सर्कलमधील बोधेगाव पाणी टंचाईसह अनेक अडचणींना तोंड देत होते. बोधेगावच्या सर्व समस्या व्यवस्थित समजून घेऊन माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी त्यावर उपाय शोधले आणि येथे रस्ते, सभामंडप अशी अनेक विकास कामे उभी राहिली. बोधेगावात अंतर्गत सिमेंट रस्त्यासह एकूण आठ रस्त्यांचे काम पूर्ण झाले असून यातील जाम ते बोधेगाव, मड भडगाव ते राज्यमार्ग दोनशे चौदाला जोडणारा रस्ता आणि अन्य महत्त्वाच्या रस्त्यांचे काम माननीय सौ श्वेताताईंच्या प्रयत्नातून पूर्ण झाले आहे. तसेच महादेव मंदिरासमोर सभामंडप आणि आमदार निधीतून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरात सभामंडपाचे बांधकामही पूर्ण झाले आहे. बोधेगावाला सुरळीत वीज पुरवठा व्हावा म्हणून माननीय आमदार सौ श्वेताताईंनी येथे शंभर केव्हीएच्या नवीन गावठाण रोहित्राची व्यवस्था केली. गावकऱ्यांना बसण्यासाठी ठिकठिकाणी सिमेंट बेंच व बस थांब्याचे बांधकाम, जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे काम पूर्ण करून माननीय आमदार सौ श्वेताताईंनी बोधेगावाची पाणी समस्याही सोडवली आहे. या विविध विकास कामांमुळे आज बोधेगाव विकासाच्या नकाशावर आले असून माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून भविष्यातही अनेक कामे मार्गी लागतील हा विश्वास गावकरी व्यक्त करत आहेत.